फुलं आणलेत का?
श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती निमित्ताने भारतीय जनता पार्टी अलिबाग तालुक्यातर्फे आणि दक्षिण रायगड जिल्ह्यातर्फे त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि त्यांची स्मृतीचा जो गंध आहे हा आपण अनुभवण्यासाठी जमलेला आहोत.
तू दरवाजा बंद
भाजपाचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष, म्हणजे माजी जिल्हाध्यक्ष आणि विद्यमान जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते सर, मंडल अध्यक्ष उदयजी काठे, त्याचबरोबर आमदार रायगडचे साठे साहेब सर, तसेच सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बंधू. अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म 25 डिसेंबर 1942ला त्या ठिकाणी 24ला ग्वाल्हेर येथे झाला. अतिशय मध्यमवर्गीय घरामध्ये त्यांचे वडील शिक्षक होते विष्णुप्रसाद बिहारी आणि त्यांच्या आईचं नाव होतं गीतादेवी. अटलजींनी अर्थशास्त्रामध्ये MA केलं कानपूर विद्यापीठात आणि त्यानंतर ते RSSच्या संपर्कामध्ये अगदी 15व्या वर्षी झाले होते. भारत छोडो आंदोलनामध्ये 1942च्या त्यांनी स्वतः सहभाग घेतला, 27 दिवसाचा त्यांना तुरुंगवास झाला. आणि त्यानंतर जेव्हा जनसंघाची स्थापना झाली, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि पंडित दीनदयाळजी उपाध्याय आणि त्यांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होऊन त्यांनी देखील जनसंघामध्ये प्रवेश केला. आणि 1980 मध्ये जेव्हा भाजपाची स्थापना झाली, जनसंघ आणि भाजपाच्या या माध्यमातून त्यांनी हिंदुस्थानमधल्या चार वेगवेगळ्या प्रांतातून लोकसभेची निवडणूक लढवली आणि प्रथम मध्य प्रदेशातील बलरामपूर येथून, त्यानंतर उत्तर प्रदेश, गुजरात आणि दिल्ली शहरातून सुद्धा ते खासदार झाले चार वेळा. भारताचे पंतप्रधान होण्याचा भारतीय जनता पार्टीने सत्तेचा पहिला त्या ठिकाणी 13 दिवसाचं सरकार राहिलं. नंतर आणखीन एक वर्षानंतर परत 13 महिन्याचं सरकार अटलजींचं राहिलं. आणि मग जेव्हा त्या 13 महिन्याच्या ह्याच्यामध्ये जेव्हा कारगिलचा विजय साजरा केला आणि पोखरणला 27 मेला जेव्हा अणुचाचणी करण्यात आली भूमिगत पोखरण येथे, त्यानंतर त्यांचं जे वलय होतं ते संपूर्ण जगभर त्यांनी जी त्यांची भूमिका होती, अटल या नावाने ते अटलच जे होते त्यांचा निर्णय प्रक्रिया, आणि त्यातून त्यांना पुढची 5 वर्ष पंतप्रधान ते आपल्या देशाचे झाले. आणि त्यामध्ये त्यांनी सुशासन कशा पद्धतीने असतं, जे प्रशासनाची जबाबदारी लोकांच्या प्रतीचे उत्तरदायित्व असतं, ते त्यांनी दाखवून दिलं. सर्व शिक्षा अभियान आणि पंतप्रधान सडक योजनेचा शुभारंभ त्यांनी केला आणि चार मोठी शहरं त्यांनी जोडली. त्यांनी जे सुशासन केलं त्यामुळे त्यांच्या जयंती निमित्ताने हा सुशासन दिन हा शासकीय स्तरावर साजरा केला जातो. अटलजी अतिशय कवी मनाचे होते, पत्रकार होते, विचारवंत होते आणि राजकारणी असून सुद्धा त्यांचं मन अतिशय हळवं होतं.
आणि त्यामुळे त्यांच्यासारखा म्हणून आम्ही त्यांना श्रद्धेय असं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणतात की जे श्रद्धास्थान असतं, जे संस्कार असतात, हे अटलजींच्या रूपाने आदर्शवत व्यक्तिमत्व, एक दीपस्तंभाप्रमाणे त्यांचं जीवन आहे. आणि म्हणूनच आज भारतीय जनता पार्टी अलिबाग तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांना विनम्र श्रद्धांजली.